तासन तास मी ऐकत बसतो त्यांचं. ते कुठे थायलंडला गेले, पटायला गेले, कुठे बँकॉक. बँकॉक म्हणजे तसं बँकॉक नाही हा, चांगलं बँकॉक पण आहे. आणि मग ते ते हॉटेलची रचना कशी आहे साहेब, असं डेव्हलपमेंट केलं तर ते ते दिसायलाही चांगलं दिसेल, कारण का आपल्याला आवडलं पाहिजे. आता निलेश राणे पर्यटक म्हणून लंडनला गेला तर तो पहिला तर आपल्याला सगळं ऐसपैस पाहिजे, आपल्याला सगळं दारापर्यंत पाहिजे, सगळं बघायचं आहे ते सगळं चकचकीत पाहिजे, सगळं व्यवस्थित पाहिजे. नुसतं एक चांगलं दुसरं वाईट ह्याच्याने पर्यटन होत नाही, म्हणून सरकारने ते सिरियसली घेतलं पाहिजे. मला माहित नाही आयोजकांनी मला किती वेळ दिलाय, पण जे काय आहे ते 2-3 मिनिटात मी माझं संपवतो. पण जेवढी चर्चा इकडे होती ना, जेवढे होणार आहे किंवा झाली असेल, साहेब आपलं सगळ्यांचं एकमत पाहिजे की सरकारने पर्यटनाला सिरियसली घ्या आणि जो मंत्री सिरियसली घेईल त्याच्या मागे आम्ही उभं राहणार. पर्यटन हा असा विषय आहे, अनेक रोजगार. आता आम्ही स्वतः हॉटेल व्यावसायिक, आम्हाला स्वतःला माहिती आहे की काय ह्याच्यातून होऊ शकतं. एवढे आपल्याकडे स्पॉट आहेत, आपण करत काहीच नाही त्या स्पॉटचं, आपण मागत काहीच नाही. आता जसं RTC बँकेच्या साहेबांना आपण मागणी केली, त्यांच्यावर दडपण कसं आणायचं माहिती आहे ना सरकारकडून. लक्षात ठेवा, निलेश राणे दडपण नाही, सरकारचं दडपण पाहिजे. साहेब बरोबर की चूक हे मान्यच करणार आहे. आता शरद पवार साहेब काय करतात, मी एक छोटंसं उदाहरण देतो. मी बारामतीला गेलो होतो एकदा कुठल्या तरी दौऱ्याच्या निमित्ताने. तर आजूबाजूला तालुके आहेत, दौंड तालुका आहे, इंदापूर तालुका आहे, आणि तिथून मग आपण बारामती क्रॉस करतो. मला जायचं होतं अकलूजला. मी बोललो सगळीकडे हिरवगार दिसतंय, आणि 2 दिवसापूर्वी मी बातमी वाचली होती की बारामती तालुका हा मध्यम दुष्काळ तालुका आहे. आणि त्याच्या 2 दिवसानंतर मी तिकडे गेलो आणि सगळीकडे हिरवगार बघितलं, पाण्याचे फवारे उडत आहेत. मी बोललो तुम्ही मध्यम दुष्काळ ना साहेब, काहीच बोलू नका, ते वर्षानुवर्ष पैसे येत आहेत, तुम्ही काहीच बोलू नका. मी बोललो ठीक आहे. म्हणजे तेव्हा ठरलं होतं हा तालुका मध्यम दुष्काळातला आहे, पण ऑटोमॅटिक बजेटमधून जी तरतूद त्या काळात म्हणजे पहिले मुख्यमंत्री आपले यशवंतराव चव्हाण साहेबांनी जी तरतूद करून ठेवली होती ना साहेब, त्याच्यानंतर म्हणजे जी शरद पवार साहेबांनी करून ठेवली होती ती मध्यम दुष्काळातून काढलं नाही, तसंच ठेवलं, ते ऑटोमॅटिक पैसे तिकडे वळत गेले. आपण कोकण काहीच मागत नाही, पर्यटन सगळं आहे पण मागायचं काहीच नाही, मागतच नाही. असं कसं देत नाही, असं नाही, आपण आहे त्याच्यासाठी, असं देत नाही वगैरे नाही, पण ते आपण मागायची ती भूमिका ठेवली पाहिजे. आपल्या सभागृहामध्ये जो आमदार खासदार जातो ना, त्यांनी सांगितलं पाहिजे, जर तुम्ही अमुक अमुक ठिकाणी 200 करोड रुपये देताय ना, तर आमच्याकडे 300 करोड रुपये द्या. हे सांगणारे असे मंत्री, असे आमदार, असे खासदार हे तयार झाले आणि एक सरकारमध्ये एक सिरियसनेस झालं की इकडे पर्यटनाला खरोखर वाव आहे आणि इथे खर्च झाला पाहिजे. साहेब लोक स्वतःहून वळतात.
मी त्या काळात पण गोव्यामध्ये धंदा करायचो हॉटेलचा. जेव्हा गोवा हे 4 महिने पावसाळ्यात बंद असायचं, तेव्हा कोण सगळे कामगार घरी गेलेले असायचे, हॉटेल बंद असायची, कारण का इलेक्ट्रिसिटी बिल परवडायचं नाही, पगार परवडायचे नाही. म्हणून तोही गोवा मी बघितला 17 वर्षापूर्वीचा. हे 15 वर्षामध्ये बदललेला गोवा मी बघितला, जिथे आता पर्यटकांना बोलवावं लागत नाही. सरकारने अशी यंत्रणा उभी केली की ऑटोमॅटिक, जे परवा एका काळी टूर ऑपरेटर असायचे, आम्ही 3-3 हजाराचे एग्रीमेंट करायचो, पर एग्रीमेंट 3,000. आज त्या सगळ्या टूर ऑपरेटर गेले आणि ऍप्स आले, मेक माय ट्रिप आली, आयबीबो आले. आता आयबीबो आणि हे सगळे मेक माय ट्रिप वाले वगैरे सुचवतात की तुम्ही तिकडे जा आणि तुमचं जे काय तुम्हाला रूम मिळेल. साहेब, ही व्यवस्था आहे. जसं मी तुम्हाला सांगितलं, आज इकडे बोलणं फार सोपं आहे, पण ही व्यवस्था जोपर्यंत आपण जगाला दाखवत नाही ना की इकडे यायचंय तुम्हाला, की इथे जर नाही आला तर तुमच्या आयुष्यातलं काहीच खरं नाही, तुमचं वाटोळं होईल, असं काहीतरी जोपर्यंत आपण दाखवत नाही ना साहेब. नाही ना, खरं सांगतो साहेब, पर्यटन हा फार सिरियस विषय आहे. जसं आरोग्य, मी एका कुठल्या तरी इंटरव्ह्यू मध्ये म्हटलं होतं, जसं आरोग्यावर खर्च होतो, जसं शिक्षणावर खर्च होतो, जसं सिक्युरिटीवर खर्च होतो, पोलीस दलावर होतो, तसं पर्यटनावर पण झालं पाहिजे. तर ह्या सगळ्या परिषदेला साहेब का उपयोग आहे असं मला वाटतं. नुसते धबधबे खालून बघायला, मी एक सावडावचा मी धबधबा बघायला गेलो होतो. मी उभा राहिलो, गाडी उतर, मी धबधबा कुठे आहे साहेब? तो बघा. अरे म्हणलं, धबधबा वर असतो ना. नाही साहेब, मी बोललो गाडी वळवून तिकडे दाखव तरी मला गाडीतून, कारण का चिखल खूप होता. मी त्या इकडच्या ऑफिसरला बोललो, तरी साहेब तुडुंब गर्दी. मला कळलं नाही लोक नेमकं काय बघायला आले. चिखलामध्ये ना वडापाव ना काय ना, फक्त पानपट्टी होती ती तिकडे एका कोपऱ्यात होती. एवढं बघायला पण लोक तिकडे बाहेरून आली होती. मी म्हणलं, भाऊ तू कुठला? सांगली. मी म्हणलं, भाऊ तू कुठला? आम्ही कोल्हापूर. म्हणजे विचार करा, जिथे इन्फ्रास्ट्रक्चर नाही ते बघायला पण सावडाव सारखं गाव तुम्ही ऐकलं नसेल, कणकवलीच्या आतमध्ये गाव आहे सावडाव करून, तिकडचा धबधबा फेमस आहे. मला त्या दिवशी कळलं की तो धबधबा म्हणजे रिव्हर्स धबधबा आहे तो. आणि अशा ठिकाणी पण लोक तिकडे जाऊन म्हणजे टुरिझम, एंटरटेनमेंट आपल्या फॅमिलीला घेऊन जातात. म्हणजे आपल्याकडे देवानी सगळं दिलं, आपल्याला युटिलायझेशन करायचं आहे, मागून घ्यायचं आहे. कोकणाला आता मागायचीच सवय लागली पाहिजे की तुम्ही जर अमुक अमुक उसाला एक भाव देताय तर माझ्या भात शेतीला पण भाव द्यायला आपल्याला आता मागितलं पाहिजे. जर तुम्ही विदर्भात कापसाला भाव देताय तर आमच्याही काजू कोकमाला तुम्ही भाव दिला पाहिजे. आणि साहेब भांडखोरच व्हायला पाहिजे. आता साहेब राणे भांडतात, कधी कधी फायद्याचं होतं की नाही, ते आमचं नुकसानीचं होतं. बने साहेब फार सिरियसली बघतायत, जसं काय आता आमच्या नुकसानीचं होतं ते, पण खूप फायदा होतो त्याच्याने, हे आम्हाला लोक नंतर जाणवतं. तोपर्यंत एक निवडणूक गेलेली असते. आपल्याला तर माहिती आहे निवडणुकीमध्ये हे सगळं चालत नाही.
पण ठीक आहे, आपण लोकांसाठी अंगावर घेतो, पण तो विषय बाजूला जरी असला तरी माझी आपल्याला सगळ्यांना, हे जे कोण कार्यकर्ते प्रमुख इकडचे जे कोण आहेत, माझी तुम्हाला सगळ्यांना विनंती आहे की आपण सरकारवर एक दबाव तयार करण्यासाठी एक गट तयार करावा. सरकारवर दबाव टाकल्याशिवाय ह्याच्यातलं काहीच शक्य नाही. मी सरकारमध्ये काम केलेला माणूस आहे. माझ्या घरात 20 वर्ष लाल दिवा होता, 20 वर्ष. सरकारवर दबाव टाकल्याशिवाय तुम्ही पर्यटन काय, साधं तुम्ही रस्ता उभा करू शकत नाही, गावाला रस्ता देऊ शकत नाही. ही सगळी यंत्रणा तुम्हाला सरकारवर दबाव टाकण्यासाठी वापरली पाहिजे. यादवराव साहेब, आपल्याला सगळं माहिती आहे, बने साहेबांनाही माहिती आहे, अनेक जी जुनी मंडळी आहेत तुम्हाला सगळं माहिती आहे. जर सरकारने ठरवलं तरच हे सगळं शक्य आहे. म्हणून आपण जे मागतोय तसा एक दबाव गट तयार करा आणि तिथे जर माझ्यासारख्या माणसाची गरज असेल किंवा राणेंपैकी कोणाचीही गरज असेल तर तुम्ही त्या यादीत त्यांचं नक्की नाव टाका. भले शेवटचं टाकलं तरी चालेल, पण ते नाव टाका, कारण काही वेगळा दबाव त्याच्यामुळे तयार होतो.
दबावगट बनवायला सुरुवात केली, 6 दिवस उपोषणाला याच विषयांसाठी बसलो होतो.
साहेब, आपण गांधीवादी, तिथून बाहेर या, त्या भूमिकेतून बाहेर. आपण छत्रपती शिवाजी महाराज, दुसरं काय नाही, दुसरी पॉलिसी नको. ते उपोषण वगैरे आपलं काम नाही साहेब. आपलं पोट भरलं पाहिजे तर आपली जीभ बरोबर चालते. म्हणून.